नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला मित्र सतीश आणि आपण पाहत आहे आमचं YouTube channel विकास नर्सरी गडगा. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऑनलाईन शॉपिंग या विषयावर चर्चा करणार आहोत. ऑनलाईन शॉपिंग करताना तुम्ही हे तर वेबसाईट बघा, पौधेवाले डॉट कॉम म्हणून ही वेबसाईट आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे पिक्चर दाखवतील आणि याची कॉस्ट पण दाखवतील आणि ऑर्डर केल्यानंतर झाडं मिळतीलही कदाचित, परंतु या झाडांची किंमत ॲक्च्युअलीमध्ये किती आहे आणि आपण किती किमतीला खरेदी करतोय हे तुम्हाला वास्तव जाणून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग करून व्हिडिओ बनवलेला आहे. हे जास्वंदाचं झाड आता तुम्ही बघू शकता, जास्वंदाची झाडं आहेत ही सगळी दोनशे एकोणपन्नास, दोनशे नव्याण्णव, ते पण ऑफरमध्ये पन्नास टक्के ऑफरवर दोनशे नव्याण्णव रुपयाला झाड. म्हणजे ॲक्च्युली किंमत पाचशे नव्याण्णव होती ह्याची आणि ऑफरवर दोनशे नव्याण्णव, म्हणजे अरे बापरे. आणि ऐंशी ते शंभर रुपयामध्ये जास्वंदाचं झाड कसल्याही प्रकारचं भेटून जातं तुम्हाला. शिपिंग चार्जेस पन्नास रुपये साठ रुपये जरी पकडले तरी एकशे पन्नास रुपयापर्यंत द्यायला पाहिजे ना. मग किती दुप्पटचा फरक ठेवून हे विकतायत, ह्या मग तो किती मोठी लूट आहे हे तुम्हाला समजत नाही आणि तुम्ही ऑनलाईन फसवणुकीला बळी पडता. मला हेच तुम्हाला जागरूक करायचं आहे की बाबा अशा पद्धतीने कुठलीही झाडं खरेदी करू नका. हा सगळा स्कॅम आहे, हे सगळी लूट आहे आणि ॲक्च्युअलमध्ये हे झाडं असे नसतात, हे फक्त पिक्चर आहेत झाडांचे, हे फोटो ठेवलेले आहे त्यांनी, हे झाडं अशी भेटत नाहीत. तुम्ही ह्या पिक्चरला बघून कधीच झाडं खरेदी करू नका, कारण ही आता तुम्हाला हे दाखवत आहेत, ही जी फुलं लागलेली आहेत, फ्लावरिंगवरले झाडं दाखवत आहेत, ती ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला देत नाहीत, झाडं दुसरी देतात तुमच्याकडे. आणि तुम्हाला हे ते आंब्याचं पण मी दाखवतो, आंब्याची झाडंसुद्धा इथं भेटत आहेत, बघूयात त्यांची कॉस्ट किती आहे. हे मँगो सर्च केलं मी आणि आता तुम्हाला मी दाखवतो. मी तुम्हाला जागी जागी मार्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक मिनटं, केशर आंबा, हां हे आला केशर आंबा. हे बघा, तीन हजार रुपये या आंब्याच्या झाडाची किंमत. बाबा का सोन्याचे आंबे लावून दिले का त्याला? का सोन्याचे आंबे लागणार आहेत? तीन हजार रुपये किंमत आहे आणि ते डिस्काउंटमध्ये सहाशे नव्याण्णव रुपयाला देत आहेत आणि आपल्याकडे झाडाची किंमत आहे शंभर रुपये. एवढा डिफरन्स नसतो. ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन झाडं विकायला पाहिजे, वेबसाईटवाल्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की शेतकऱ्यांची एवढ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक नाही व्हायला पाहिजे. आणि ॲक्च्युअलमधला शेतकरी हा खरेदी करणार नाही, जे चार पाच दहा झाडं घेणारे सिटीमधले लोक आहेत हेच खरेदी करतील. त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की बाबा तुम्हीसुद्धा असं एवढ्या मोठ्या स्कॅमला बळी पडू नका. तुम्हीसुद्धा आमच्या नर्सरीवर या किंवा मग आपला कोणी मित्र वगैरे असेल एक दोन जण मिळून या आणि इथूनच झाडं खरेदी करा. हे एका झाडाची किंमत आहे, हे पण मार्क करून दाखवतो मी तुम्हाला. एका झाडाची किंमत पाचशे नव्याण्णव, आंब्याच्या झाडाची किंमत. बापरे, हे तर तीन वर्षाचं झाड पण आठशे रुपयाला भेटून जातं फळं लागलेलं. हे तर किती देणार आहेत देऊन देऊन, एक वर्षाचं झाड देतील जास्तीत जास्त ते. आणि अशा प्रकारे हा स्कॅम खूप जोरात चालू आहे. आणि या फेसबुक सहज ओपन केलं की लगेच तुम्हाला ते दाखवणारच, तो म्हणजे पिक्चर दाखवणार असते आणि तुम्ही पण पिक्चर बघून त्याच्यावर क्लिक करणारच. मग नंतर लक्षात येतं की फसवणूक झाली आपली. दशेरी आंब्याचं सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. हे आम्रपाली आंबा, याची किंमत किती आहे बघूया. माझ्याकडच्या आणि याच्यात किती डिफरन्स आहे. आम्रपाली आंबा ठीक आहे, तीनशे रुपये. त्यामुळेच सांगतोय, अशा फसवणुकीला बळी पडू नका. कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करण्याआधी सगळी माहिती घ्या, मगच सगळं ऑर्डर करा. आज इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा, जेणेकरून आपल्या नातेवाईकाची कोणाची फसवणूक होणार नाही. हाच यामागचा एक चांगला उद्देश आहे. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन व्हिडिओ आमचे येणार आहेत. उद्या आंब्याचा, दशेरी आंब्याचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नोटिफिकेशन बेल प्रेस करून ठेवा. धन्यवाद. आधी तेच थांबतो.